आहोत भिवंडी, भिवंडी बायपास, मोरया मिसळ आलेलो आहोत. मोरया मिसळमध्ये भिवंडी बायपास. मजा मजा, एक नंबर. हा माझा मित्र अनिल राठोड, आम्ही दोघं आलेलो आहे. आता सध्या बघा, इथे गर्दी किती झालेली आहे भरपूर. आता 3च दिवस झाले उघडलेलं आहे इथे आपल्या बायपासला, रांजनोली गाव, मुंबई, भिवंडी सिटी. खात आहे आम्ही. एक नंबर आहे, तिखट तिखट, एक नंबर मजा यायला लागली. दही पण आहे, दही दही दाखव. फ्रीमध्ये किती पण खा.
फ्री नाही रे बाबा.
मजा यायला लागली, घाम फुटला नाकाला, एक नंबर.
मस्त तिखट, एकदम तिखट.
एक नंबर.
हा. दही.
मित्रांनो, एक नंबर आहे, चव एक नंबर आहे. लाईक अँड सब. हे बघा मित्रांनो, मस्त रस्सा आहे, चिवडा आहे, मूग मटकी आहे, दही पण फ्री भेटलेली आहे, पाव पण आहे, मस्तपैकी कांदा बिंदा, लिंबू बिंबू, एकदम एक नंबर. आता पिळून आता आम्ही हे खाणार.
इकडे पण.
हा बघा, मित्र पण आतुरतेने वाट बघतोय, त्याने पण भरपूर हे केलेलं आहे. लिंबू पिळ, लिंबू पिळ, लिंबू पिळ. हा, तोंडात नाही रे. अच्छा, ओके ओके ओके. एक नंबर मजा आहे.
एक नंबर आहे, पण लई तिखट आहे बाबा.
लय तिखट, तिखटच पाहिजे बाबा, तिखटच.
नुसतं धूर. हा, धूर धूर.
मग मराठी माणसाला तिखटच पाहिजे. हां, एक नंबर. दही वगैरे एक नंबर आहे. कशी चव कशी आहे भावा?
एकदम एकदम बेस्ट. धूर आणि जाळ एकदाच.
एकदम बेस्ट, एक नंबर ना. हे बघा, आपल्याला पुण्यावरून इथं आलेली आपली मिसळ, रांजनोली गाव, भिवंडी बायपास.
पण आम्ही पैसे देणार आहे.
पैसे देणार आम्ही, फुकट नाही. ये देखो, ये अपने भाई साहब है, वो मिसल पाव देने वाले. अभी हम इधर काम पे लगने वाले हैं. ये फटाफट पाव ख़त्म कर भाई तू, जल्दी फटाफट करने का अपने को 10-15 पाव खाने के हैं. एकदम जोरदार काम चालू है, एक नंबर. आता अजून 2 पाव घेतलेले आहे, म्हणजे टोटल 8 पाव खाल्ले. आता अजून एक रेकॉर्ड आहे, 10-15 पाव खायचा.
हे बघा, आता यांनी बादली दिलेली आहे आम्हाला रशाची. आम्ही रसा टाकणार आणि खाणार व्यवस्थित. हा मित्राला पण मजा आलेली आहे, मस्त एन्जॉय. वायफळ पैसा जाणार नाही आपला, अनलिमिटेड.
हा भाऊ, हा भाऊ.
आता दहावा पाव खातोय मस्त.
कच्ची.
मस्त कांदा बिंदा, मस्त लिंबू लिंबू पिळून एक नंबर.
काय खातोय काय?
आता अजून दोन पाव मागवणार आहे, 12 पाव.
छान छान, एक नंबर.
मोरया मिसळ नाव आहे, मोरया मिसळ.
पिशवीवर मस्त आहे.
पुणेरी मिसळ ही पहिल्यांदा आपल्या भिवंडी शहरामध्ये आलेली आहे. मस्त, एक नंबर.
अनलिमिटेड आहे, एकदा अवश्य भेट द्या आणि चॅनलला सबस्क्राईबला विसरू नका.
नका.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. काय, आम्ही आलेले मोरया मिसळमध्ये आणि आम्ही आता मागवलेले आहे अनलिमिटेड डिश. बघू आता किती पाव भेटतात आणि किती काय ते रसा बिसा काय आहे, कसं काय आहे, मजा घेऊया आपण. हां मित्रांनो.